मी सलमान शब्बीर शेख, राहणार तलोजा, प्रभाग नंबर 3चा. आमच्याकडे बरीच महिनेपासून समस्या होती पाण्याची. ते आम्ही त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेलो. त्या 8 दिवसाच्या आतमध्ये आमची कंप्लेंट पूर्ण केली. आम्हाला भरपूर पोटभर आता पाणी भेटतो. आमची जागरण जी होती, रातभर आम्ही जागाचो पाण्याकरता, आमची चलचल असायची, ती आमची आता अडचणी क्लिअर झाली. आता आम्हाला व्यवस्थित पाणी येतो. आम्ही आता सध्या खुश आहो ना. जी आमची दुसरी बाकी समस्या आहे आता नाले बिले, ते ते निवडून आले नंतर ते सुद्धा ते करणार, आम्हाला खात्री आहे. त्यांना भरपूर मतांनी विजय करू आम्ही. निशाणी आपली कमल.
विनोद भाई आगे बढ़ो.
विनोद भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
पनवेल महानगर पालिका के वार्ड नंबर 3 से उम्मीदवार विनोद घरत साहब, उनको हमें जिताना है. इसलिए जिताना है कि वो बहुत अच्छे कैंडिडेट है. हमारे तलोजा में उन्होंने बहुत अच्छा काम किया है. कोई भी मसला हो, फ़ौरन भाग के आते हो, दिन हो रात हो. विनोद घरत साहब एक अच्छे कैंडिडेट, इसकी वजह से हमें उनको वोट देना है. वोट इसलिए देना है कि उनका हक है वोट देने का, जो वो बहुत अच्छे काम करते हैं. हर काम में मैं उनसे कांटेक्ट में रहता हूँ. सुबह हो शाम हो, मेरा फ़ोन उठाते हैं और फ़ौरन फ़ौरन आते हैं. और जो भी मसला हो, तो अभी कतार का ढक्कन का काम था, मैंने उन्हें फ़ोन किया, उन्होंने फ़ौरन ढक्कन दिया. उसके बाद जो भी मसला हो तलोजा में, अभी पानी का मसला था, जो पानी लीक होता था, मैंने उनसे फ़ोन किया, फ़ौरन उन्होंने आदमी भेजे. जो एक अच्छे कैंडिडेट है, हमें अच्छा कैंडिडेट देख कर वोट देना है. जो विनोद घरत साहब आने वाले 15 तारीख को कमल का बटन दबा के उन्हें बहुमत से जिताओ.
माझं नाव सलमान पटेल आहे. मी ओवा गावातला आहे. विनोद घरत, विनोद दादा आमचे उभे आहेत. त्यांना समजावून भावी मत वटांशी जिंकून द्यावाई. लय चांगला माणूस आहे. कुठला बी काही बी प्रॉब्लेम येते ना, ते लगेच उभा राहतो तो. कधी बी फोन लाव. याच्या अगोदर आमच्या मस्जिदच्या जवळ संडासची लाईन फुटली होती पाण्याची. गुरुवारचा दिवस होता ना, दुसऱ्या दिवसा कसं शुक्रवार येते. मी फोन लावला किती रात्री 12 वाजता, दादा ऐसा ऐसा पाणी बोलू समजा निघतं बोलू, खराब पाणी आहे ना, उद्या बोलू शुक्रवार आहे, लय पब्लिक येणार मस्जिदमध्ये नमाजीला, ते जरा काही बी बघ ना, ये काही बी कर. ते तो आला, बघितला ना, लगेच गाडी पाठवली. महानगरपालिकावाल्यांना बोलवलं ना, खुद अंगी उभा राहून त्यांनी समजा काम करून घेतला ना. 1-1.5 वाजेपर्यंत राहिला, 1.5 वाजेपर्यंत तो तिथे राहिला, खुदनी काम करून घेतला, चेंबर बिंबर समजा बनवून घेतला ना. त्याच्यानंतर तो पाणी साफ गेला, त्याच्यानंतर गेला. मतलब कुठली बी समस्या दिली ना इथे गावात का कुठला बी फोन केला का दादा लगे हजीर होते. चांगला, लय चांगला माणूस आहे. कधी बी आपण फोन लावा, दादा लाईट गेले, लाईट नाही आहे, लाईटवाल्याला लगे बोले, लाईट नाही, उभ्या गावातली लाईट गेलेली आहे, काय त्यांच्या समस्या बघा.
आमची इच्छा आहे का लय चांगला माणूस आहे तो, एक वेळा त्याला चानस द्यावाई, तो यावाई, जिंकून यावाई.
नमस्कार, मी नवनीत कोहली, तलोजा प्रभाग क्रमांक 3 मध्ये नाथा कोली चाल इथे राहतो आणि आम्हाला खूप मार्च 2025 पासून पाण्याची समस्या होती. ती आमच्या विनोद कृष्णा घरत यांनी आम्हाला लाईन टाकून दिली आणि आम्हाला आता एवढा पाणी येतो का तो जो त्रास होता आम्हाला इतके दिवस पाण्याचा, तो आमचा संपुष्टात आलेला आहे. प्लस परत आपली ती घाण बिन जेवढी ती घाण पडलेली ती साफसफाई केली आणि आमच्यासाठी हा असे जर नेते जर आपले व्यवस्थित असे काम करायला लागले, विनोद कृष्णा घरत यांच्यासारखे जर आपण निवडून दिले तर खरोखरच आपल्या समाजाचा ना आपल्या एरियाचा विकास होईल आणि आम्ही त्यांना खूप भरपूर मतात निवडून देऊ. ही आमचे विभागाची हे आहे ती आम्ही पूर्ण करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.